अकोलेकर समस्यांनी त्रस्त असून महापालिकेत कर्मचाऱ्यांची वानवा आहे. आउटसोर्सिंग कर्मचारी औषधाला देखील सापडत नाही, तर नियमित कर्मचारी कामावर येत नसल्याचे चित्र असून अकोला महापालिकेचा कारभार रामभरोसे झाल्याचे चित्र आहे. महापालिकेला फक्त कोट्यावधींचा टॅक्स अकोलेकरांकडून पाहिजे. सुविधांच्या नावाखाली महापालिकेत बोंब आहे. शहरात अतिक्रमणाचा विळखा आहे. महापालिकेच्या प्रत्येक विभागाला दलालांचा कब्जा आहे, अशी ओरड नागरिकांची सुरू आहे. सकाळी नऊ पंचेचाळीसला ऑफिस सुरू होण्याची वेळ असते, पण महापालिकेत वरिष्ठ अधिकारीच काय, चतुर्थ श्रेणी कर्मचारी देखील येत नाहीत. काही विभागात प्रामाणिक कर्मचारी येतात, पण इतर सर्वच विभागात मात्र सकाळी दहा वाजता गैरहजर कर्मचाऱ्यांची मोठी लिस्ट आहे. आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, सामान्य प्रशासन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती नसते. केवळ महापालिका अकोलेकरांकडून कोट्यावधीचा टॅक्स जमा करण्यासाठी आहे की काय? लोकांच्या सेवा आणि सुविधांचे काय, असा प्रश्न उपस्थित होतो. आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांची हजेरी घेण्याची हिंमत आणि धाडस अधिकाऱ्यांमध्ये नाही. शहरात डासांचा सुळसुळाट आहे. गढूळ पाणी पुरवठा होत आहे. रस्त्यावर अतिक्रमण आहे. पथदिवे बंद आहे. अशा सर्व समस्या असताना महापालिका जनतेसाठी काय उपाययोजना करते, असा प्रश्न उपस्थित होतो. राज्यात महायुती सरकार येऊन लोकांची कामे होत नसल्याची ओरड आहे. लोकांच्या करांच्या माध्यमातून पगार घेणारे कर्मचारीच नियमित वेळेत येत नसतील तर जनतेची कामे होतील तरी कशी, असा प्रश्न कायम आहे.
कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर वन अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. बारा वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा चारशे मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस. तीस वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, चौदा राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस सहासष्ट, शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहात्तर सहासष्ट, बहात्तर शहात्तर शहाण्णव एकतीस छत्तीस.
माझं नाव रोहिणी खंगारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे शंभर टक्के रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे शंभर टक्के तुमच्याकडून मेहनत करूनच येईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं. त्यामुळे.